Applaus <tries>

yeah, yeah. सारखा भुकणारा गाडवासारखा वरणणारा ह्याने ह्याच्या भुकण्यावरून याने पुन्हा महाराष्ट्र तमाशा बनवायचं काम केलेलं आहे धर्मवीर आनंदीगे साहेब हे बाळासाहेब ठाकरेला दैवत मानायचे आणि धर्मवीर आनंदीगे साहेब आणि बाळासाहेबांना महाराष्ट्र नाही तर देशामध्ये सुद्धा त्यांना देव, आज देव देवाच्या ठिकाणी मानतात आज सगळ्याला गुरुवर्य म्हणून त्यांना दोघांना पुसतात बाळासाहेब ठाकरे आणि धर्मव्यक्ती साहेब आणि या संजय राऊतला दिगे साहेबांचा फोटो आज कटकलाय का अनेक वर्षापासून साहेबांचा फोटो त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या फोटो बाजूला साहेबांचा फोटो महाराष्ट्रापर्यंत झळकत असतो की गेल्या अनेक वर्षापासून पण या संजय राऊतला आज दिसले बाळासाहेब ठाकरे साहेब हे आमचे दैवत आहे साहेब आमचे दैवत आहे आणि त्यांनी संजय राऊतने पाप केले आमच्या दैवतेला नाव ठेवून आज धर्मवीर दिघे साहेबांच्या माध्यमातून या कल्याण डोंबिवली ठाणा महाराष्ट्रभर शिवसैनिकांना प्रेरणा देण्याचं काम मार्गदर्शन करण्याचं काम आज ते हयात नसताना सुद्धा त्यांच्या विचारावरती आमचे सर्व शिवसैनिक काम करत आहेत आम्ही या ठिकाणे संजय राऊतचा पुतळा जाडून त्याचा निषेध केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये तो ज्या ज्या ठिकाणी शिवसैनिकांना दिसेल त्या त्या ठिकाणी त्याला छपलेचा मार दिल्याशिवाय गप्प राहणार नाही शिवसेने या कल्याण डोंबोलीमध्ये त्याला पाय सुद्धा ठेवू देणार नाही असं आम्ही या ठिकाणी त्याला जाहीरपणे सांगतो